तहसीलदार यांनी तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांचे युजर I ला गावे, ईमेल I D व मोबाईल नंबर कसे मॅप करावे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तहसीलदार लॉग इन वेब पोर्टलमध्ये लॉग इन करण्यासाठी तहसीलदार यांनी युजर नेम प्रविष्ट करा, त्यानंतर पासवर्ड प्रविष्ट करा किंवा ओ टी पी पर्याय निवडून नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पाठवलेला ओ टी पी प्रविष्ट करा. स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा प्रविष्ट करा आणि लॉग इन वर क्लिक करा. आपण युजर मॅनेजमेंट या स्क्रीनवर याल. त्यानंतर स्क्रीनच्या डाव्या बाजूला असलेल्या युजर मॅनेजमेंट पर्यायावर क्लिक करा. ड्रॉपडाऊनमधून टेरिटोरी युजर्स पर्याय निवडा. टेरिटोरी युजर्स वर क्लिक केल्यावर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल. यानंतर युजर रोल निवडा या पेजवर याल. युजर रोल ड्रॉपडाऊनवर क्लिक करा. त्यानंतर तलाठी रेव्हेन्यू हा पर्याय निवडावा. तहसीलदार यांना खालील विंडोमध्ये वापरकर्त्यांची यादी दिसेल. तहसीलदार यांना त्यांच्या अधिकार क्षेत्रात असणारे वापरकर्तेच येथे दिसेल. युजरला गावे नियुक्त करण्यासाठी प्रक्रिया. ज्या वापरकर्त्यांसाठी गाव नियुक्त किंवा काढायचे आहे तो वापरकर्ता निवडा. पेन्सिल चिन्ह म्हणून दर्शवलेल्या एडिट पर्यायावर क्लिक करा. प्रोफाईल तपशील आणि गाव नियुक्ती यामध्ये एडिट पर्यायावर क्लिक केल्यावर पॉपअप उघडेल. यामध्ये वापरकर्ता नाव, ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक भरा. पृष्ठाच्या उजव्या बाजूने ड्रॉपडाऊन मधून नियुक्त करायचे गाव निवडा. वापरकर्ता तपशील अपडेट करा. यामध्ये सर्व फील्ड भरल्यानंतर आणि गावे निवडल्यानंतर माहिती जतन करण्यासाठी अपडेट बटनवर क्लिक करा. मोबाईलवर टेक्स्ट संदेशाद्वारे पासवर्ड मिळवणे. ग्राम महसूल अधिकारी यांना वापरकर्ता नाव आणि पासवर्डसह एक संदेश प्राप्त होईल. प्रथमच लॉग इन करण्यासाठी वापरकर्त्याने हा पासवर्ड वापरावा आणि लॉग इन करताना पासवर्ड रिसेट करण्यास सांगितले जाईल. त्यानंतर पासवर्ड बदलणे. मोबाईलवर प्राप्त झालेला पासवर्ड पुन्हा प्रविष्ट करा. इच्छित पासवर्ड प्रविष्ट करा व क्रिएट पासवर्डवर क्लिक करा. स्क्रीन होम पेजवर पुनर्निर्देशित झाल्यावर नवीन पासवर्डने लॉग इन करा. अशा प्रकारे तहसीलदार हे तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांचे युजर I ला गावे, ईमेल I D व मोबाईल नंबर मॅप करू शकतात. धन्यवाद.